नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये एक खास पदार्थ पाहणार आहोत आपण, तो म्हणजे काळ्या तिळांचा. आणि मकर संक्रांत जे सण आहे तो जवळ येतोय, त्यामुळे आपण बरेचसे पदार्थ पाहणार आहोत तिळाचे. सो आजचा जो पदार्थ आहे तो काळ्या तिळांचा आहे आणि हा पदार्थ म्हणजे तिळाची पापडी आहे. तर ही पापडी मी काळे तीळ वापरून बनवली आहे, पांढऱ्या तिळाची सुद्धा मी दाखवणार आहे. सो आज आपण काळ्या तिळाची पापडी कशी बनवायची आहे ते डीपमध्ये पाहणार आहोत. सो आपण सुरुवात करूयात साहित्यापासून आणि काळ्या तिळाचे महत्त्व काय, ते का जास्त पौष्टिक असतात पांढऱ्या तिळापेक्षा, हे सुद्धा पाहणार आहोत आपण. सो साहित्यामध्ये मी सर्वात अगोदर घेतले आहेत काळे तीळ. मी एक वाटी काळे तीळ घेतलेत आणि याच्यामध्ये मला जेवढ्या पापड्या होतील तेवढ्या मी करणार आहे. आणि यानंतर मी घेतली आहे साखर. सो जेवढे तीळ लागतात तेवढी साखर लागते. सो साखर थोडीशी कमी घेतली आहे मी, बट आणखीन घेईल मी लागल्यावर. आणि हे पिस्ता आहे, सो तुम्हाला जेवढं लागेल जसा लागेल तसं तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सो मी ह्या कट करून घेतल्या आहेत छोटे छोटे ह्याच्यामध्ये, कारण मोठ्या मोठ्या त्यावरती बसणार नाही, त्याच्यामुळे कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर वेलची पूड घेतली आहे, कारण त्याच्याने टेस्ट छान येते म्हणून आपण ऑलमोस्ट जे आपलं डेझर्ट्स असतात त्याच्यामध्ये वेलची पूड वापरतोच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तूप घेतलं आहे मी. सो तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तूप घेऊ शकता. सो हे एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे पापड्यासाठी. तर सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवून लो फ्लेमवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ तुम्हाला पांढऱ्या तीळ जे असतात त्याच्या प्रमाणात जास्त वेळ भाजून घ्यायचे आहेत, कारण ह्या तिळाची टेस्ट जी असते ती मातकट असते, म्हणजे काळ्या मातीची जशी टेस्ट असते तशी असते. त्यामुळे हे तीळ पंधरा ते वीस मिनिटासाठी भाजून घ्या, त्यामुळे त्याची टेस्ट थोडीशी कमी होईल, मातकट जी असते ती. त्यानंतर आपण पापडी बनवायला सुरुवात करणार आहोत. सो या पापडीचं प्रमाण कसं घ्यायचं आहे की तुम्ही दोन चम्मच साखर घ्या, जर तुम्हाला छोट्या साईजमध्ये पापडी बनवायची आहे. जर मोठ्या साईजमध्ये बनवायची असेल तर तीन ते चारही घेऊ शकता. सो मी सुरुवात छोट्या पापडीपासूनच करणार आहे, त्यामुळे मी दोन चम्मच साखर टाकली आहे. साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे, म्हणजे कॅरमलाइज करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. जर पाणी टाकलं तर पापडी जमत नाही, त्यामुळे यामध्ये पाणी कुणीच टाकायचं नाही आहे. त्यानंतर मी यामध्ये वेलची पूड टाकून घेतली आहे आणि आता मी जे तीळ भाजून थंड करायला ठेवले होते ते टाकलेत. तीळही मी दोन चम्मचच टाकले आहेत, म्हणजे दोन दोनचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. त्यानंतर थोडासा पिस्ता टाकून घेते आहे आणि पिस्ता टाकल्यावर मी तूप टाकून घेणार आहे. तूप खूप महत्त्वाचं आहे, कारण तूप टाकल्याने ते कढईमध्ये जे आपण मिश्रण बनवलं आहे तेही व्यवस्थित निघून जाईल त्यातलं आणि त्याला बेंड व्हायला थोडीशी मदतही होईल. पापडी करायच्या अगोदर हाताला तूप लावून घ्या, कारण पापडीला जो आकार द्यायचा आहे तो आपल्याला हातानेच द्यावा लागणार आहे आणि ह्याचे अतिशय भयंकर अतिशय अतिशय भयंकर चटके बसतात, त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन करायचं आहे.
आता मी हे जे मिश्रण बनवलं आहे ते काढून घेतलं आहे. तुम्ही स्पॅचुलाच्या सहाय्यतेने सुद्धा थोडंसं त्याला शेप देऊन देऊ शकता, बट तुम्हाला शेवटी ते हातानेच करावं लागणार आहे. सो हे मी काढून घेतलं आहे. सो आता मी हाताने शेप देणार आहे याला. आणि काळ्या तिळाचे महत्त्व काय किंवा ते पौष्टिक का आहेत पांढऱ्या तिळांपेक्षा हे आपण पाहणार आहोत आता. तर यामध्ये सर्वात पहिलं आहे की हाडाच्या मजबूतीसाठी काळ्या तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते. यामुळे हे तीळ रोज खायला पाहिजे असं म्हणतात. सो सकाळी उपाशीपोटी किंवा काहीही न खाता अगोदर हे तीळ खाल्ले तर खूप चांगलं. त्यामुळे डायजेशन जे असतं, पचनक्रिया सुधारते. यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो आणि पचनसंस्था जी असते ते सुरळीत ठेवण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत हे तीळ. हृदयासाठी सुद्धा पोषक आहेत. काळ्या काळे तीळ आहेत त्याच्यामध्ये सेसामिन आणि सेसामोलिन नावाचे घटक असतात जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल त्यांनी रोज तीळ खा. आणि यामध्ये मॅग्नेशियम म्हणजे ब्लड प्रेशर, मॅग्नेशियम रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यासुद्धा हे मदत करतं. सो जे बी पीचे पेशंट आहेत ते सुद्धा हे काळे तीळ रोज खाऊ शकतात. त्वचा आणि केशा केसांसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहेत. सो यातील अँटीऑक्सिडंट त्वचेवर नैसर्गिक चमक आणतात असं म्हणतात. सो तुम्ही त्यासाठीही रोज खाल्ले तरी चालतं. आणि एनर्जेटिक आहे. यामध्ये आयर्न डिफेन्स, ज्यांना आयर्न डिफिशियन्सी आहे त्यांनीही हे तीळ रोज खाल्ले तर चालतात. त्यामुळे आयर्न जे आहे ते उत्तम राहतं ह्या तिळामुळे. सो तुम्ही पाहू शकता पापडी मी करून घेतली आहे ह्याची. सो ही छोट्या साईजची पापडी आहे, तुम्ही मोठ्या साईजची करू शकता किंवा ह्यापेक्षा छोट्या साईजची सुद्धा करू शकता. ह्याचं प्रमाणही खूप व्यवस्थित सांगितलं आहे मी. फक्त थोडंसं लक्ष ठेवा, हाताला चटके बसेल, त्यामुळे हाताला जास्त प्रमाणात तूप लावून घ्या. आणि जो पोळीपाट आणि बेलन आहे त्यालाही तूप लावलं तर अतिशय उत्तम, कारण ते चिटकणार नाही खाली आणि पापडी अशी व्यवस्थित येऊ येईल. सो ही पापडी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि.